Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
ऐतिहासिक बांधकाम वर्षानुवर्षे टिकते, मात्र आजची बांधकामे वर्षभर टिकत नाही ही शोकांतिका आहे. तीन महिन्यात बिल निघतील अशी कामं करू नका, असे स्पष्ट निर्देश बांधकाम विभागाला दिलेत. कायमस्वरूपी टिकेल असे काम अपेक्षित आहे. माझ्या कारकिर्दीत अशी उधळपट्टी करायला मी देणार नाही, असा इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता श्री राजभोग यांच्याशी बोलणं झालं असून ते स्वतः या जेलची पाहणी करणार आहेत. ऐतिहासिक वास्तूसोबत अशा घटना घडता नये हीच भूमिका सरकारची आहे. बांधकाम काम करताना काळजी घेतली पाहिजे. हलगर्जीपणा करणाऱ्यांना सोडणार नाही. अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होणार, अशी माहिती यावेळी पालकमंत्री यांनी दिली. सावंतवाडी येथील जिल्हा कारागृह पाहणीनंतर मंत्री नितेश राणे बोलत होते. पाहूयात यावेळी नेमकं काय म्हणालेत राणे.
आणि ती जी भिंत कोसळलेली आहे त्याच्या वरचं काम सार्वजनिक बांधकामकडे होतं, पण खालचं जे काही जे काही दगडं होती ती हलायला लागलेली होती. त्या दृष्टिकोनातून मी आत्ताच जे पी डब्ल्यू डीचे प्रमुख राजभोगजी आहेत त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे. ते येत्या दोन तीन दिवसामध्ये इथे स्वतः येणार आहेत. आमच्या ज्या इमारती आहेत या बाबतीत होता कामा नये, ह्या बाब हीच भूमिका आमच्या सरकारची आहे. असे कुठेही चुका याचे परिणाम उद्या मोठ्या प्रमाणामध्ये होतील हे आम्ही भविष्यामध्ये होऊन देणार नाही. त्यामुळे मी असो, आमचे एस पी असो आणि आमचे इकडचे जेलर आणि सगळे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी आपसात चर्चा करून ह्या आता ह्या पूर्ण इमारतीचं ऑडिट रिपोर्ट आमचं काढायचं करायचं ठरलेलं आहे, जेणेकरून नेमकं कुठे कुठे आम्हा लोकांना या गोष्टीची डागडुजीची गरज आहे, परत बांधण्याची गरज आहे, याची सगळ्याची माहिती आम्ही घेणार आहोत. शेवटी ह्या खात्याचे प्रमुख आमचे आदरणीय फडणवीस साहेब आहेत, म्हणून तुम्ही सगळेजण निश्चिंत राहा. या बाबतीमध्ये परत अशा कुठल्याही चुका आम्ही व्हायला देणार नाही आणि पूर्ण जी पद्धतीची काळजी मी हेही जेलर ह्यांना सांगितलं, संबंधित प्रमुख अधिकाऱ्यांना सांगितलं की आता तुम्हाला ह्या इथे लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत ज्यांना आम्ही जिल्हा नियोजन कडून निधी देऊ शकतो याची तरतूद ना पोलीस खात्यासंदर्भात आमच्याकडे आहे, त्याचीही यादी तुम्ही आम्हाला द्या, जेणेकरून एकदाच ज्या गोष्टी करायच्या त्या कायमस्वरूपी करू. वर्षानुवर्ष ह्या इमारती असल्यामुळे त्याच्यात काही गोष्टी पडतात किंवा काही रिपेअर करायला लागतात, तर त्यावर सरकार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आमचे एस पी म्हणून सगळेजण आम्ही फार बारकाईने लक्ष देऊन आहोत. या गोष्टी परत आम्ही व्हायला देणार नाही. कुठलेच रिपोर्ट काय मागवलेला आहे, येऊन दे रिपोर्ट, येऊन आपल्याला कळून दे काय नेमकं कुठे कुठे काम करायचं आहे, डायग्नोज ज्याला आपण म्हणतो ना, कुठल्याही मोठी सर्जरी करण्याच्या अगोदर आपण सगळी बॉडी चेकअप करतो, मग आपल्याला कळतं की कुठले कुठली सर्जरी करायची आहे, कुठे कुठे औषध, तसाच विषय आहे. म्हणून मी राजभोगजींना डायरेक्ट जे ऑथॉरिटी आहे त्यांना फोन केलं. इकडे जे पीडब्ल्यूडी जी के जे वैभव आलेले आहेत त्यांच्याकडे लिमिटेड अधिकार आहेत, म्हणजे राजभोग जे आहेत जे थेट मंत्रालयाशी कनेक्टेड आहेत. मी पीडब्ल्यूडी मंत्र्यांशी पण मंगळवारच्या कॅबिनेटच्या वेळी बोलीन, आदरणीय फडणवीस साहेबांशी आम्ही बोलीन, जेणेकरून ह्या पद्धतीच्या परत चुका अशा इकडे घडता घडता कामा नये. बघा, ही इमारत आत्म होती, आतमध्ये होती म्हणून ठीक आहे, रस्त्यावर त्या बाजूला पडली असती आणि कुठल्या तरी मोठी हानी झाली असती तर आपल्याला परवडलं नसतं. म्हणून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न एवढाच असेल, या चुका परत होणार नाही आणि एकदाच चांगल्या पद्धतीने ऑडिट रिपोर्ट करून आपण एकदाच चांगल्या पद्धतीने बांधकाम करू, जेणेकरून परत पुढची शंभर वर्ष या इमारतीकडे काही करण्याची गरज भासणार नाही.
साहेब, पण हे काम करण्याच्या पूर्वी काम करण्याच्या पूर्वी ह्या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट झालं नव्हतं का?
आता त्याची माहिती माझ्याकडे नाही. मी मी तेही विचारलं, कारण शेवटी कुठलंही काम करण्याच्या अगोदर ऑडिट रिपोर्ट जे मला वैभव बोलले आहेत ऑडिट रिपोर्ट ते तुमच्याबरोबर शेअर करतील. वरचं काम पीडब्ल्यूडीचं होतं, खालची दगडे हललेली आहेत, त्याच्यामुळे ती पूर्ण इमारत कोसळली आहे. जे दगडे जुनी होती ना ती हलली, पण ते काम करताना त्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे अशी आता मताचा मी आहे. उगाच तुम्ही काम करतात आणि तुम्हाला माहिती आहे खालती दगडी हलती आहे हलतायत, मग कशाला तुम्ही काळजी घेतली पाहिजे ना, नाहीतर ही घटना घडलीच नसती. म्हणून अशा पद्धतीचे काय हलगर्जी असतील तर मी कोणची कोणाची चूक असेल तर तुम्ही मला ओळखतात, मी काय सोडणारापैकी नाही. अधिकाऱ्यांवर पण कारवाई होणार. अगर कोणाची चूक आढळली याच्यामध्ये, काय त्याला माहिती होतं उद्या कोसळणार आहे तरी त्यांनी मस्ती करण्यासाठी फक्त वरची भिंत बांधली असेल तर त्याच्यावर मी कारवाई करेन. म्हणून ही पूर्ण, म्हणून मी स्वतः घटना घडली, मी आणि आमचे एस पी स्वतः इथे आलो, पाहणी केली. आता पुढच्या तुम्ही गोष्टी बघाल काय काय होत आहे.
पण साहेब, साहेब, एकशे सत्तेचाळीस वर्ष या कारागृहाला झाली. तीन महिन्यापूर्वी ही भिंत बांधली, तीन महिन्यातच भिंत कारागृहाच्या भिंत मूळ भिंतीसह खालती.
ती शोकांतिका आहे. वर्षानुवर्ष राहिलेल्या बांधकामाला काय झालं नाही, आमच्या पीडब्ल्यूडीनी तशा पद्धतीने केलं आणि अशा गोष्टी हे मान्य आम्हाला नाही. म्हणून मी नेहमी बोललेलो आहे की करताना तुम्ही एकदाच काम करा, तीन तीन महिन्यामध्ये बिलं निघतील अशी कामं करू नका. विरोधी पक्षामध्ये असताना आम्ही याच्यावर बोट ठेवलेलं होतं, म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये अशी हलगर्जीपणा किंवा अशी उधळपट्टी मी तरी करायला देणार नाही, नाही करायला देणार. त्याबद्दल भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे. तुम्ही आता पुढचं बघा काय काय होतं.
साहेब, वरची भिंत बांधली नाही.
बघा, गरज होती म्हणून हे कोणी भिंत बांधायला घेतली, त्यांना स्वप्न पडलं म्हणून भिंत बांधायला घेतली नाही, पण बांधत असताना काळजी घेतली पाहिजे की नाही. नुसतं बांधायला गेलात, खालची दगडी हलतायत आणि तुम्ही वरती इमारत म्हणजे भिंत बांधा असं चालत नाही. चुका झाल्या आहेत त्यावर केसरकर साहेबांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे ना आता इथे, जबाबदारी दिली ना माझ्या खांद्यावर, तुम्ही काही चिंता करू नका. शेवटी आम्ही सगळेजण एका विचाराने काम करणारे आता सगळे लोकप्रतिनिधी आहोत. म्हणून आता आम्ही ही जी संधी आमच्याकडे आलेली आहे म्हणून आम्ही चर्चा आतमध्ये तीच केली. आमच्या एस पी साहेबांनी तेच आम्हाला मला सांगितलं की साहेब एकदाच आता नीट करून घेऊ, जेणेकरून ज्या ज्या गोष्टी लागतील जिथे आपल्याला चांगल्या आपल्याला सुविधा टेबल, खुर्च्या, प्रिंटर, कम्प्युटर, चांगले आधुनिक सीसीटीव्ही, आतमध्ये आतमध्ये अतिशय चांगली शेती केलेली आहे काही कैदींनी, हेही आमच्या आपल्या कानावर आलेलं आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की भविष्याच्या दृष्टिकोनातून हा जो ऐतिहासिक ठेवा आपला आहे तो उद्या पर्यटनाच्या निमित्ताने पण वापरला जावा या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलू, असं काम करू की उद्या पर्यटक पण इथे येतील आणि पाहणी करतील.
साहेब, आरोंद्यातल्या एक मच्छीमारांचा प्रश्न होता.
साहेब राज
आरोंद्यातल्या एका मच्छीमारांचा प्रश्न होता. तिथल्या कूळ लागलेल्या एका व्यक्तीने ती जमीन विकली म्हणून आज ते मच्छीमार बेघर होणार आहेत. त्यांनी तुमच्याकडे विनंती केली की त्यांना न्याय मिळावा.
हो, मी त्या संबंधित तहसीलदारांशी बोललेलो आहे, माझ्या मत्स्य आयुक्ताशी बोललेलो आहे, सगळी माहिती मागवलेली आहे. ज्या पद्धतीने आम्ही ज्या चौकटीत राहून ज्या नियमात राहून त्या मच्छीमारांना आम्ही मदत करू शकतो आम्ही करणार. मी सगळी माहिती त्या दिवशी तहसीलदारकडून घेतली.
साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास म्हणजे मोठ्या म्हणण्यापेक्षा काही तरुण किंवा विवाहिता आत्महत्येचे प्रमाण आता गेल्या काही चार पाच महिन्याभरात घडत आहेत.
साहेब आज त्या मच्छी
त्या संदर्भात आपण पालकमंत्री म्हणून
चिंताजनक आहे. बघा शेवटी काय या कोण कोणाचं आयुष्य असं संपवणं हे निश्चित पद्धतीने क्लेशदायक आहे. त्यांच्या घरात मुलं असतात, आई वडील असतात, म्हणून एकंदरीत सामाजिक दृष्टिकोनातून काही संतुलन, काही गोष्टी राहावं. काही सोशल मीडियाचा जास्त वापर होतोय, काही अंमली पदार्थ आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या पण ह्या गोष्टी आहेत. म्हणून माझं असं वाटतं ह्या गोष्टीवर आम्ही सगळेजण प्रशासन म्हणून फार बारकाईने लक्ष ठेवून आहोत. आमची एवढंच इच्छा आहे की कोणीही अशा पद्धतीने स्वतःचे आयुष्य संपू नये एवढीच अपेक्षा आहे. पण सरकार आणि प्रशासन म्हणून आम्ही जेवढा आधार देऊ शकतो निश्चित पद्धतीने देऊ.
नाही, पण पोलिसांना म्हणजे
तुमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये पोलीस आपल्यातर्फे संबंधित नातेवाईकांना विचारतात, तुम्हाला तक्रार आहे का?
नाही.
तक्रार नसेल तर मग ती केस पुढे जात, तक्रार असेल तर आमचे पोलीस खाते चौकशी करतात. हे लक्षात. अगर तक्रारच नसेल तर उगाच मुद्दा म्हणून खरं करोडपट्टी काढायची का? तक्रार असेल तर निश्चित पद्धतीने चौकशी करायलाच पाहिजे आणि करतात पण आपले पोलीस. मुद्दा जोर जबरदस्ती कुठली केस बंद करण्याचा विषय त्यांचा मुळीच नाही, कारण का कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचा त्यांचा अधिकार आहे ना. म्हणून कोणाची तक्रार असेल आमची पोलीस डिपार्टमेंट चौकशी करते.
साहेब त्या आरोंद्यातील जे मच्छीमार आहेत त्यांची अकरा जी घरं आहेत त्यांना खाली करण्याचे नोटिसा देण्यात आलेल्या आहेत.
मग अशा त्यांना तोपर्यंत काय?
<clears throat> मी त्या लोकांना खरं म्हणलं आता मी पालकमंत्री कक्षामध्ये उपलब्ध आहे. मी त्यांना खरं म्हटलं तर काही लोकांना तिथे बोलवून घेण्याचा संदेश दिला होता. तुमच्याकडे पण ते लोक संपर्कात असतील तर तीन ते सात मध्ये मी पालकमंत्री कक्षात आहे, त्यांना तिथे पाठवा. आपण सगळी मदत करू जिथे शक्य.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.